शिरोळमधील तरुणांनी दाखवलेल्या प्रसंगावधानामुळे वाचले कुत्र्याचे प्राण. प्लास्टिकच्या बरणीत तोंड अडकलेल्या कुत्र्याची सुटका करून त्याचा जीव वाचवण्यासाठी शिरोळ येथील तरुण कार्यकर्त्यांनी केलेल्या प्रयत्नाचे परिसरातून कौतुक होत आहे.
शिरोळ येथील चुनाभट्टीजवळ कुत्र्याच्या तोंडात प्लास्टिकची बरणी अडकल्याने जीव वाचवण्याच्या आकांताने तो कुत्रा सैरभैर होऊन पळत होता. या घटनेची माहिती येथील राजे शिवाजी ग्रुपचे कार्यकर्ते अक्षय गवळी, अभिजित पाटील, राहुल कट्टी, बबलू सावंत, संस्कार वडर यांच्यासह अन्य कार्यकर्त्यांना समजली. त्यांनी याची माहिती मिरज येथील निमल राहत असलेल्या संस्थेच्या कार्यकर्त्यांना दिली. या संस्थेचे डॉक्टर अजय बाबर, शशिकर भारद्वाज, सागर भानुसे यांचे पथक शिरोळ येथे दाखल झाले. या पथकाने संबंधित श्वान पकडून त्यास भुलेचे इंजेक्शन दिलं. सदर श्वानाच्या मुंडक्यात अडकलेले प्लास्टिकची बरणी सुरक्षित काढून त्याचा जीव वाचवला. या पथकाने घेतलेल्या मेहनतीमुळे श्वानाचे प्राण वाचले. यामुळे नागरिकांनी मोकळ्या बरण्या न टाकता त्या बरण्या झाकण लावून बंद करून टाकाव्यात, असे मत डॉक्टर अजय बाबर यांनी व्यक्त केले. राजे शिवाजी ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी वेळीच कार्यतत्परता दाखवल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ. ताज्या बातम्यांसाठी महान कार्यला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.